काळ आला होता पण वेळ आली नव्हती, ही म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल, पण दोन महिलांच्या बाबतीत ही गोष्ट खरी ठरली आहे. सोशल मीडियावर एका अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. सोशल मीडियावर अनेक अपघाताचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यापैकी काही व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. मृत्यूच्या दाढेतून माघारी आलेल्या महिलांचा व्हिडिओने लोकांचे लक्ष वेधले आहे. तामिळनाडू राज्य परिवहन महामंडळ TNSTC बसच्या चालकाचे नियंत्रण सुटले अन भरधाव वेगात बस थेट एका दुकानात शिरली. दरम्यान या दुकानसमोर उभी असलेली आणि दुकानाच्या आत असलेली महिला थोडक्यात बचावली आहे. तमिळनाडूच्या दिंडीगुल परिसरात ही घटना घडली. हा अपघात CCTVमध्ये कैद झाला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ कर्थिगाईशेल्वन ह्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.